नेमके बँकेचे व्यवहार कसे असतात, कशा पद्धतीने बँक चालते, कसे पैसे काढावेत, कसे पैसे भरावेत, यासाठी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप उत्सुकता बऱ्याच दिवसापासून होती. आणि मग ही उत्सुकता पूर्ण करण्यासाठी आम्ही थेट निघालो ते म्हणजे बँक कशी काम करते ते पाहण्यासाठी. मग आता एवढ्या विद्यार्थ्यांना पायी तर दिंडी घेऊन जाणं शक्य नव्हतं, कारण पाय दुखले असते, अंतर लांब होतं, वेळ जास्त गेला असता. अशा वेळेला आम्ही निवडला एक चांगला पर्याय आणि तो म्हणजे रस्त्यामध्ये दिसलेले ॲटो. शाळेच्या अगदी गेटलाच ॲटो उभे केले आणि मग अशा रांगा लावून एका एका ॲटोमध्ये पाच पाच सहा सहा विद्यार्थी भरून आम्ही दोन ॲटोमध्ये दोन ते तीन चक्कर करून विद्यार्थ्यांना बँकेपर्यंत घेऊन गेलो. Pathriच्या पंचायत समितीच्या कॉम्प्लेक्समध्ये गेल्यानंतर अगदी वरतीच आम्हाला आमच्या मित्राची बँक सापडली आणि म्हणून अशी शिस्तबद्ध रांगेमध्ये विद्यार्थी वरती बँकेकडे पाहत होते. पायऱ्या चढून वरती आल्यानंतर फर्स्ट फ्लोअरला आम्हाला बँक सापडली. त्यात तर खरं तर या कॉम्प्लेक्समध्ये वरच्या फ्लोअरला खूप साऱ्या बँक आहेत, छोट्या छोट्या मोठ्या अशा अनेक बँक आहेत, परंतु आम्ही निघालो आई तुळजा भवानी बँकेमध्ये. आणि त्या बँकेमध्ये जात असतानाच आम्ही आमची चप्पल वगैरे बाहेरच काढली. सर्व विद्यार्थी, शिक्षक, मोरे सर आणि मी हर्षवर्धन सर, आम्ही अगदी बँकेच्या दारातच उभे राहिल्यानंतर आमचे मित्र प्रसाद पलके यांनी जंगी स्वागत केलं.
चला चला या या मोरे सर या,
त्याचबरोबर दुसरे मित्र मिलिंद मनेरे यांनी सुद्धा जंगी स्वागत केलं आणि मग बँकेच्या मध्ये आतमध्ये आम्ही पोहोचलो.
तुम्ही असं या मध्ये या सगळे. हा सर, हा प्रसाद सर, हा आणि ह्या बँकेचे ते हा मॅनेजर नाही, अध्यक्ष आहेत या बँकेचे. हा आणि ही सगळी बँक त्यांची आहे. तर आता तुम्हाला काही जे प्रश्न असतील, आपण बँकेत का आलो
सर प्र- माहिती गोळा करायला.
खेळ लावा, कशाची माहिती गोळा करायची?
सर बँकेबद्दल
हा बँकेची आपल्याला माहिती गोळा करायला किंवा आपल्याला खातं काढायचं असेल तर कसं काढायचं असतंय, आपल्याला काढता येते का खातं, का आपलं संयुक्त खातं काढावं लागतंय, पैसे भरायचे असले तर कुठं भरायचे, काय भरायचे, हे सर आपल्याला आता सगळे सविस्तर या ठिकाणी
माहिती.
सत्कार केला असता ना.
सांगणार आहेत.
अरे असला असता नंतर करायचं.
बर, हा नंतर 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 घेऊ नंतर. हा तर मिलिंद तुरेकर सर, हा मला नाव हा मुस्ताक सर, त्याच्यानंतर अमजद सर आणि गोराटे सर हे माझे विद्यार्थी आहेत आणि आणखीन माझे इकडे विद्यार्थी आहेत चौधरी सर, हे बघा माझे विद्यार्थी आहेत, हे पण माझे विद्यार्थी आहेत.
महेश विद्यार्थी
हा आणि या ठिकाणी मध्ये बसलेत सोगे सर आणि त्यांच्या बाजूला फासाटे सर, एवढे सगळे कर्मचारी या ठिकाणी काम करायले. का खाली बसता तुम्ही?
नाही सर, विचार.
नाही ना, उभा
हा
सर, पैसे कुठे भरतात?
चला हा, आता मिलिंद सर तुम्ही आता त्यांना समजून सांगा की नेमकं काय
आता सांगा.
हे पैसे जमा करायची स्लिप आहे.
कुठली स्लिप घ्यायची.
आता सेव्हिंगला हीच आहे, लोनला हीच आहे, करंटला हीच आहे, आरडी ला आहे. म्हणजे हे सगळे प्रकार झाले आपल्याकडे. सेव्हिंगचा प्रकार आहे, करंट खाता आहे, करंट खात्याला चालू खातं म्हणतो आपण, त्याच्यानंतर आरडी आहे आणि डिपॉझिटचं देखील खात्याला आपण ही रक्कम आपण भरू शकतो. ही झाली जमेची स्लिप.
हम्म
त्याच्यानंतर हा आहे विड्रॉल, पैसे काढण्यासाठी.
काढणे.
आणि विड्रॉल करते वेळेस हे ज्यावेळेस आपण पूर्ण भरायचं, याच्यावर अकाउंट नंबर टाकायचा, याच्यावर सिग्नेचर समोरून आणि पाठीमागून करायची आणि इथं पासिंग ऑफिसरकडे द्यायचे. अजून काही प्रश्न असतील तर विचारा.
आणखी कोणाचा प्रश्न आहे? हा, ओके, बर. आता तुम्हाला पडलेला प्रश्न तुम्हाला
एक चेक द्या. तुमचं खातं हे मायनर निघतंय. मायनर म्हणजे जवळपास त्याला वडिलाचं हे लागतंय.
काय
ज्यावेळेस अठरा वर्ष होतील त्यावेळेस पॅन कार्ड ज्यावेळेस येईल तुमचं, त्यावेळेस तुमच्या नावाने ते खातं हे वर्ग केलं जातं.
पॅन कार्ड निघायला आता सगळ्यांचं.
म्हणजे आता तुमचं खातं मायनर म्हणजे अठरा वर्षापेक्षा लहान असल्यामुळं तुमचं खातं तुमच्या वडिलांच्या खात्यासोबत
तरी देखील अठरा वर्षाच्या खाली मायनर खाता हा
जॉईंट
संयुक्त जॉईंट अकाउंट निघते. ओके, म्हणजे तुम्ही पण येऊ शकतात, पण वडील सोबत पाहिजेत किंवा मग आई किंवा कोणीतरी आपलं वरिष्ठ पाहिजे सोबत.
शकता
तुमचं पॅन कार्ड पण तुम्हाला काढता येते.
हा हा, आता पॅन कार्ड सुद्धा भेटते, पण आपल्याला प्रत्यक्षात आता आताच खात्यात पैसे टाकता येत
हा, आता नवीन कायदा आलाय, तुमच्या सगळ्यांचं पॅन कार्ड निघतं.
नाही.
नाहीत. बरं, दुसऱ्या कोणत्या कोणत्या बँकेच्या सुविधा असतात, जसं बचत खातं झालं किंवा मग एफ डी करायचे किंवा विद्यार्थी असे पैसे जतन करू शकतात, साठवून ठेवू शकतात, अशा काही स्कीम असतात का बँकेच्या?
असतात ना. आपल्याकडे आर डी स्कीम आहे, त्याच्यामध्ये आपण मंथली हजार रुपये भरू शकतो. तर ही जी योजना आहे सहा वर्षाचा का पिरियड आहे तिचा. सहा वर्षामध्ये तुमची रक्कम होते बहात्तर हजार जमा होते तुमचे, तर बँक तुम्हाला अठ्ठावीस हजार व्याज देते. ज्यावेळेस आपण हे जर बहात्तर हप्ते रेग्युलर भरले, सहा वर्षाचा भरणा केला आहे आरडीचा, तर बहात्तर हजार तुमची रक्कम जमा होणार, बँक त्याला अठ्ठावीस हजार व्याज देणार. अशी एकंदरीत तुम्हाला रक्कम.
कस्टमर आलाय ना, ती आलाय ना, ती काय हो
हो, कस्टमर्स आहेत.
कस्टमर्स काही
हो
ये भैया,
ये ये तू ये, तुझं काय पैसे काढायचे का तुला? हा ये ना इकडे जा ना तू, आता
हा ये ये.
आम्हाला
आम्हाला बघू दे ना कसं काढायला तुम्ही.
आता हे बघा पैसे काढणार आहेत. हा,
हा, तो मुलगा आलेला आता पैसे काढण्यासाठी. बघा आता तो कुठे गेलाय, तो पलीकडे गेलाय आधी, बरोबर
cashier,
ते आहेत आपले पासिंग ऑफिसर.
आहे. ते पासिंग officer कडे गेल्यात आणि पासिंग ऑफिसर सगळं data check करून ते कुठे देणार?
passing off, cashier, cashier,
cashier कडे. आणि पैसे कोण मोजून देणार आहे?
मॅनेजर.
नाही, कॅशियरच देणार आहे.
नाही नाही नाही, कॅशियरच. आणि
मॅनेजर साहेबाला फक्त कळतंय किती खात्यातून पैसे गेले किती आले, ते पैसेला हात लावत नाही.
नाही नाही
त्यांच्याकडे माहिती नसते पैशाची, फक्त त्यांच्याकडे अकाउंट असते की किती कमी झाले किती जास्त झाले.
आणि सगळ्यात
ओके,
मॅनेजरचं मुख्य काम म्हणजे मॅनेजमेंट करणं सगळं बँकेचं.
महत्वाचं
फक्त मॅनेजमेंट करायचं त्यांना. संध्याकाळी त्यांचा डाटा असा पूर्ण येते त्यांच्याकडे की किती पैसे आलते आज, किती पैसे गेलेले आहेत.
गेले.
ओके, तर बघा आता ते भैयाने तिकडे दिलंय, आता तिकडून तो कागद इकडे येईल, इकडे आल्यानंतर कॅशियर साहेब त्याला मोजून देतील. बघू आपण ते.
कॅश ते नंतर तुम्ही मोजून घ्यायचे, बरोबर आहेत का, आपण जेवढा विड्रॉल दिलाय का तो बरोबर दिलाय का कॅशियर साहेबांना. ज्यावेळेस तुम्ही बँकेच्या बाहेर जाता त्यावेळेस त्याला बँक जबाबदार राहणार नाही. जर एखादी नोट जर कमी असेल तर ते इथंच मोजून घेणे. जोपर्यंत आपण कॅश मोजत नाही तोपर्यंत काउंटर सोडायचं नाही.
तुम्ही मला एक उत्तर द्या, सगळेजण पहिल्यांदाच आलात का बँकेत? काय या आधी गेलतात कुठं?
कुणाचं खाता आहे का दुसऱ्या बँकेत?
खाताच नाही ना?
खाता आहे का कुठं?
आहे.
आहे, पण गेला नाही, वडिलांनीच काढलं खातं.
पण गेला नाही.
आता कशासाठी? स्कॉलरशिप साठी काढलं.
हं.
स्कॉलरशिप असेल ना तुम्हाला?
हं.
कसा व्यवहार केला, कसे पैसे काढले मग? स्कॉलरशिप जमा झाली असेल ना खात्यात? नाही झाली जमा?
होणार.
आता खोललेलं नाही का? दहावीपर्यंत आहे ना वाटतं स्कॉलरशिप?
हो आहे, मुलींसाठी आहे, मुलींसाठी आहे.
आहे ना? मग डोक्यात थंब लावून पैसे काढलेत का? आता
हो.
नाही.
नवी बँक बँक प्रणाली आली नवी, माहिती आहे ना तुम्हाला?
तुम्हाला आता हे माहित आहे का?
तुमच्या आधार कार्डून सुद्धा पैसे काढता येतील तुम्हाला थंब लावून. थंब लावून आधार कार्ड नंबर सांगून कुठेही कोणत्याही दुकानात आता सीएसपी पॉईंट तिथं असेल तिथं जाऊन तुम्ही पैसे थंब लावून पैसे काढू शकता.
आधार
बँकिंग प्रणाली खूप अपडेट झाली, डिजिटल बँकिंग झाली. तुम्हाला मोबाईल ॲप सुद्धा मिळतो, पण आता सध्या मोबाईल ॲप मोबाईल वापरत नसतात तुम्ही, अलाउड नसेल का वापरताय? आहे ना?
आहे.
पहिल्यांदाच बँकेत आलात ना, आता काय काय कॅबिनेट बघून घ्या व्यवस्थित.
सर दाखवणार आहेत आपल्याला तिथं पैसे मोजून कसे देतात. सर उभं राहून द्या.
सोगे सर उभा टाकून द्या.
उभं राहून द्या.
म्हणजे ते मुलाच्या हातात पलीकडे कॅमेरा आहे.
दोघी
हा,
बघा ते पैसे मोजून घे. पैसे मोजताना ही सूचना वाचायची आधी त्याच काउंटरला सूचना लावलेली असती.
बाकीचे बसा ना आपल्या आपल्या.
हा.
बसा बसा तुम्ही बसा खाली काउंटरला बसा, तसं उभा टाकू नका.
बोराटे सर, बोराटे सर बसा तुम्ही तुमच्या कॅबिनला.
ते दिसतंय त्यांना पण काय काम होईल.
झालं आता तुमचं?
हो.
आता इकडे या, या आता या बघा, इथे पासिंग ऑफिसर इथे चौधरी सर आहे.
काउंटरला बसा आता.
ओके, त्यांनी ते स्लिप घेतली, बरोबर आहे.
हं. हो.
त्यांनी ती स्लिप घेतली, स्लिप पूर्ण पाहिली, त्याच्या खात्यात पैसे आहेत का नाही ते पाहिलं, आणि ते पाहिल्यानंतर त्यांनी कॅशियर सोगे सर आहेत त्यांच्याकडे दिली, बरोबर आहे.
हो.
आणि मग इथं त्यांनी सही करून दिली की ह्याचे पैसे द्यायला हरकत नाही.
नाही.
खात्यात पैसेच नसतील तर कसं देतील? खात्यात पैसेच नाहीत समजा, तुम्हाला कसं देतील? स्लिप भरून दिला तुम्ही, म्हणून त्यांना टॅली करावं लागतं की खात्यात पैसे आहेत किंवा नाहीत.
नाही.
मग ते टॅली केलं त्यांनी आणि मग सोगे सरला दिलं, आणि मग त्यांनी ते टॅली केलेलं कागद जो आहे तो मला वाटतं पूर्ण खाली ठेवला तिथं, आणि त्यांचे पैसे त्या व्यक्तीचे पैसे दिले.
दिले.
त्या व्यक्तीने इथे राहून पैसे मोजून घेतले. आता टाकायचे सुद्धा अशाच पद्धतीनं, पैसे टाकायला सुद्धा अशाच पद्धतीने आपण टाकू सुद्धा शकतो.
अशाच पद्धतीने.
आता माझं पण खातं इथं आहे, पण आता माझ्या तुम्हाला प्रॅक्टिकल लक्षात येईल ना आता टाकायचे कसे?
एका मुली लिहू द्या.
हा, इथं हा
हा चला शिवम,
सर लिहू का?
आले त्रिंबकराव,
तुला जर ऐक ना, शिवम
इथं टाका नऊशे सत्याऐंशी.
इथं
नऊ नऊ आठ सात पुढच्या अकाउंट आठ सात.
अकाउंट नंबर झाला हा तो,
झिरो झिरो टाकू का?
काय
हा हा
झिरो
गरज नाही.
ओके, झिरो टाकायची गरज नाही.
हा
आता इथं लिहा अक्षरी. किती रुपये आता माझ्याकडे अक्षरी?
आठशे आठशे आठशे
आठशे. मग लिहा आठशे रुपये. ओके.
इथले आठशे. हा
हा आता इथं आठशे अंकात लिहा. तसंच इथं नाव टाका परत.
इथं नोटांची संख्या लिहायची, कोणत्या नोट आपण देत आहोत.
हा हे बघा आता माझ्याकडे किती नोट आहेत आता. पाचशेची एक नोट, तर पाचशेची एक नोट लिहायच्या संख्यामध्ये पाचशेची एक म्हणजे किती राहत झाली? पाचशे गुणली एक पाचशे.
पाचशे इथे लिहू का?
हा
हम्म पाचशे. शंभरचे किती आहेत?
हा शंभरच्या तीन आहेत.
तीन तीन
नीट बघ. हा, तीन. मग किती झाले?
फोटो घेतलाय यांचा? फोटो घेतला?
हा, हा,
हा हा तिथं
इथे तीनशे करू.
तीनशे.
तीनशे. आता खाली एकूण किती झाले? पाचशे अधिक तीनशे, एकूण मध्ये आठशे लिहिणार.
आठशे. आठशे.
Very good.
आता इथं रेष मारायची, पूर्ण अशी उभी रेष मारायची.
आता इथं हा म्हणजे कुणीही मध्ये काही लिहिणार नाही.
हा
आता इथं परत नाव लिहा. आता मी हे पैसे घेतो आणि अध्यक्ष साहेबाच्या कॅबिन मध्ये नेऊन देतो. चालते का?
हो हो.
नाही. कुठे नेऊन द्यावं लागतील मला?
नाही, कॅशियर कडे,
इथं पण नाही.
मग
कॅशियर कडे.
पैसे भरायची जागा ती आहे. काढताना इथं यायचंय, भरताना कॅशियर कडे जायचंय आपल्याला.
इथं दिनांक टाका आजचा
किती तारीख आहे?
हम्म आज बारा
किती तारीख?
बारा
बारा. ओके. आता अक्षरी लिहा परत. हम्म आठशे रुपये लिहा पुढं.
शे रुपये.
इथं लिहा. आता जमा कोण करेल माझे आठशे रुपये ह्या खात्यात?
मी
हा तर तुझी सही इथं कर. हा इथं पण करा. Very good. आता ही स्लिप आपल्याला घ्यायची आणि पैसे घ्यायचे आणि कुठे नेऊन द्यायचे आपल्याला?
काय
कॅशियर साहेबाकडे नेऊन द्यायचे. हा तू आता नेऊन दे तिकडे जा. ते ते सर्व चेक करतील, तपासतील आणि तपासल्यानंतर तुझे पैसे जमा करून घेतील.
धरा.
ती स्लिप घेऊन तर थांबायची तुम्हाला, ती जमा स्लिप पावती घ्यायची.
हा तर आता पावती देतील तुम्हाला स्टॅम्प मारून, मग ती घ्यायची आणि ते म्हणले जमा झाले की मग बँक सोडायची. का देऊन पळून जायचे लगेच? पटकन गडबड आहे मला फार, बॅग आता बस आहे माझी, घ्या सर आणि मी चालली आता.
कशामुळे घ्यायची रे पावती?
पावती का घ्यायची?
सर पुन्हा नंतर आले.
हा, पुरावा पण राहील आणि कन्फर्म पण होईल आपल्याला की आपले जमा झाले का नाही झाले.
म्हणजे जर नाही झाले असं वाटलं तर आपल्याला नंतर ती पावती घेऊन येता आलं पाहिजे, त्यांना दाखवता आलं पाहिजे की ही कालची पावती आहे, हे जमा झाली नाही. मग ते पाहून ते काही प्रॉब्लेम राहिला तर करून घेतात.
परत विचारायचं सरला, जमा झालेत का सर माझे पैसे?
सर, माझे पैसे जमा झालेत का?
इथं इथं असतं, इथं पासिंगला इथं
हा, आता यांनी पासिंग केल्यानंतर जमा होती.
सर बघा बरं.
मोबाईल मध्ये आपल्या मेसेज येतो, जे मोबाईल दिला आपण त्या मोबाईलवर, आणि मग आपल्या लक्षात येते की आपले पैसे जमा झालेले आहेत.
कॅश रिसिप्टचा स्टॅम्प दाखवा.
पहा, आता त्यांनी लाल अक्षराने चेक करायले की बरोबर लिहिले का सगळं.
हे आहे कॅश रिसिव्ड, ही म्हणजे कॅश आपली कॅशियर साहेबाकडे पोहोचलेली आहे.
हे बघ, हा हा जो स्टॅम्प मारला याचा अर्थ काय झालं की आपले पैसे त्यांना पोहोचले.
पोहोचले.
ही पावती आपण जर नाही पोहोचली तर वापस आणू शकतो. तर आता आपण दोन गोष्टी पाहिल्या. पहिले म्हणजे पैसे कसे काढायचे पाहिले, आणि दुसरं म्हणजे पैसे कसे भरायचे.
तर कसे भरायचे?
पण आता आणखी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. आता मिलिंद सर आपल्याला गोष्ट समजून सांगतो की हे नेमकं फलकावर लिहिलं काय आणि याचा अर्थ काय असतो. हा, आता मुदत ठेव लिहिले म्हणजे नेमकं काय लिहिले, आणि त्याला त्याच्या पुढे पर्सेंटेज लिहिले सहा टक्के, जसा टक्के, दर साल दर शेकडा.
म्हणजे आपण दरवर्षी.
आपल्याला आहे ना अभ्यासक्रमाला आहे ना, फक्त आपल्याला आता इंग्रजी होतो तुम्ही सेमी जास्त.
यस
आता मिलिंद सर सांगते की आपल्याला एक महिना ते नव्वद दिवस काय लिहिले नेमकं काय.
आता ती जे जो पहिला जो कालावधी आहे एक महिना ते नव्वद दिवस, एक महिने ते तीन महिन्यापर्यंत एखादी रक्कम आपण जर एक लाख रुपये ठेवले, तीन महिन्याकरता जर तुम्ही बँकेत ती रक्कम जमा केली तर बँक तुम्हाला सहा पर्सेंट न व्याज दर देते.
सर, सर पावते तुमच्याकडे राहते, माझ्याकडे राहते सर, मग मी दुसऱ्याच काढते.
जर तीच रक्कम जर तुम्ही सहा महिन्याकरता ठेवली तर बँक तुम्हाला सात पर्सेंट न व्याज देते. जर तुम्ही ती रक्कम नऊ महिन्याकरता ठेवली, बँक तुम्हाला साडेनऊ टक्के व्याज दर देणार. हे झालं आपले एफ डीचे व्याज दर. आणि आहेत आपले दाम दुप्पट योजना. दाम दुप्पट म्हणजे तुम्ही जर एक लाख रुपये ठेवले सात वर्ष तर बँक तुम्हाला दोन लाख रुपये देणार. दाम दीडपट, पन्नास हजार रुपये जर तुम्ही ठेवले चार वर्षाकरता तर तुम्हाला पंच्याहत्तर हजार भेटणार. हे आपल्या योजना आहेत. आणि हे आहे सुकन्या ठेव योजना. सुकन्या ठेव योजना एकदाच आपल्याला दहा हजार रुपये भरायचे आणि एकवीस वर्षानंतर एक लाख रुपये भेटणार. ह्या बँकेच्या आपल्या सभासदासाठी खास आकर्षित ठेव योजना आहेत आपल्या. आणि ती आहे आर डी, जी तुम्हाला याच्या अगोदरच मी सांगितली होती, तिला आपण धनलक्ष्मी योजनेचं नाव दिलेलं आहे.
बरं, आपल्यासाठी कोणती योजना कामाची सांगा बरं मला. कुठली योजना कामाची असेल या चार योजनेतली? हा,
सर ती
धनलक्ष्मी
सुकन्या ठेव योजना आहे का नाही?
हा.
म्हणजे जर आपण आता पैसे ठेवून दिले तर आपला नंबर आता पुढं बारावी नंतर लागला कुठं तर आपल्याला त्याचा फायदा होतो.
होतो.
डायरेक्ट एवढी रक्कम आपले बघा दहा हजारला किती भेटले आपल्याला?
एक लाख.
एक लाख नव्वद हजार आगावचे भेटले का नाही आपल्याला?
तुमच्या हाताने
म्हणजे आपल्याला तितके पैसे जास्त भेटू शकतात. कशासाठी? की आपल्या शिक्षणासाठी. म्हणून अशा ज्या वेगवेगळ्या बँकेच्या योजना असतात त्या फलकावर लिहिलेल्या असतात बघा, बऱ्याच ठिकाणी लिहिलेल्या आहेत. परत आणखी बँकेचे काय काय सुविधा असतात बघा, ते मोबाईल ऍप तुम्ही पैसे काढू शकता.
एस एम एस सुविधा.
त्याच्यानंतर एस एम एस सुविधा आहे, तुम्हाला एस एम एस येतो.
हा बंडू बाबा,
सगळ्यात महत्वाची योजना तुम्हाला सुकन्या योजना आहे.
झाले पाणी देऊ.
माझ्या हाजरी
तुम्ही आता दहावीला आहेत ना, पन्नास हजार रुपये भेटते तुम्हाला, दहा हजार
नाही
हो नववी
तुमच्या पुढच्या शिक्षणासाठी कामाला येते तुम्हाला.
ते माईक जास्त
तुमच्या घरच्यांना सांगा.
सर मला.
राहू दे, राहू, साईड घे ना.
तुमचा आवाज मग येत नाही का?
<clears throat> Sukanya ठेव योजना तुमच्या पुढच्या शिक्षणासाठी,
हा एक हा इकडे या सर काय का एवढं खर्च होऊ द्या.
तुमच्या पुढच्या शिक्षणासाठी खूप चांग चांगली योजना आहे.
हा
तुमच्या घरच्यांना सांगा सुकन्या ठेव योजनेत पैसे टाका म्हणा आमचे.
बरं, दहा हजार तर आपले कुठे पण खर्च होतात.
हो.
मग जर दहा हजार आज ठेवून दिले तर आपल्याला किती भेटणार आहेत पुन्हा? एक लाख. मग आपला फायदा होईल का नाही?
हो.
तर पप्पाला सांगायचं की आपले दहा हजार रुपये बँकेत ठेवून द्या, म्हणजे आमच्या शिक्षणासाठी आम्हाला फायदा होईल. हे फक्त मुलींसाठी आहे,
हो.
हा,
आलं लक्षात? आणि पुन्हा आपल्या शाळेच्या विद्यार्थीला सरला म्हणतो आणखीन त्याच्यामध्ये हजार रुपये एक्स्ट्रा ठेवा द्या आम्हाला, बरोबर आहे का नाही?
पहिलेच खूप एक्स्ट्रा आहेत.
एक एक लाख एक हजार द्या आम्हाला, बरोबर आहे का?
<laughs>
है ना? आपल्या विद्यार्थिनीसाठी, दुसरे नाही, आपल्या शाळेच्या विद्यार्थिनीसाठी
कारण आजची बचत उद्याचं भविष्य आहे. आज जर पैसे आहेत म्हणून तुम्ही खर्चून टाकता तर उद्या पैसे कुठून येणार? उद्या जर काही अडचण आली, काही झालं तर पैसे कोण देणार? त्यामुळं आपण आपले सेव्हिंग केलेलं चांगलं आहे. तुम्हाला पॉकेट मनी काय मिळते का महिन्याला?
नाही.
बर, काहीतरी कोणीतरी देत असेल ना, पाहुणे राहून येत असेल, कोणीतरी येत असेल शंभर पाचशे, मग ते पैसे काय करता तुम्ही?
हा तसे देतात है ना, हा हातामध्ये देतात.
एक तर चॉकलेट खाता, काहीतरी बिस्किट खाता, पोरी असेल काहीतरी आणत्या.
हो हो.
<laughs> तसं करू नका. तुम्हाला जर शंभर रुपये आले तर तुम्ही आत्तापासूनच सत्तर रुपये बचत करायची सवय लावा. तीस रुपये खर्च करा, काय अडचण नाही. सत्तर रुपये जर बचत केली तर तुम्हाला भावी आयुष्यासाठी बचतीची सवय लागती. आलं लक्षात?
बरं, एक एक प्रश्न आता तुमच्या माहितीसाठी सरला विचारतो. सर, खात्यात कमीत कमी किती रुपये आणून विद्यार्थी भरू शकतो?
हो सर.
आहे ना, तुम्हाला वाटलं असेल ना किंवा माझ्याकडे शंभर रुपये जाता कंपास मध्ये पन्नास एक मी भरू का, तर तुम्हाला भरता येतात का?
विद्यार्थी
आता सर सांगते.
विद्यार्थ्यांसाठी एवढी सुविधा आहे, तुम्ही खात्यात एक रुपयापासून पुढे किती पण रक्कम भरू शकता,
भारी.
बघा बरं, म्हणजे आपण खर्चत होत का नाही पाच रुपये दहा रुपये चॉकलेटवर, ते आणून सुद्धा आपण बँकेत भरू शकतो. फायदा होईल का नाही?
काही अडचण
पाच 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 दररोज जर ठेवले तर आपले महिन्याला दीडशे रुपये जमा व्हायले आणि दर वर्षाला किती रुपये आपली बचत व्हायली का नाही?
दीडशे रुपये जमा होते.
तर आपण काय केलं पाहिजे, खाऊला खर्चायला इतरत्र वस्तूवर दिलेले खर्चायला दिलेले पैसे कुठे ठेवले पाहिजे? बँकेत ठेवले पाहिजे. बचत केली नाही, गरज नाही सोबत भरण्यासाठी, सोबत गरज नसते.
नाही.
जसं आता हिने माझे पैसे भरले, कुणी गरज होती का आता?
नाही.
नाही, पैसे भरायला गरज नसते.
नाही.
काढायला मात्र तुम्हाला पालकांची सही लागते किंवा पालक लागतात. ओके,
सर नेसेसरी आणली तरी जमत असेल ना?
हो जमते जमते सही आणल्यावर. आणखी कोणाचे काही प्रश्न आहेत का?
विद्या
ते ह्या स्लिप ज्या
हा, आता स्लिप हातात घ्या, आपल्याला फोटो काढायचा आहे. जर तुम्ही भरायला स्लिप वापरले पुन्हा वापस द्यायचे आपल्याला.
ते या एक दोन
हा घे माय, तिकडे बघा सगळे.
चला, ज्यांच्याकडे स्लिप आहेत ते इकडे आहेत.
हा हा, तुम्ही दोघे इकडे मागे या सरला, आम्ही आम्हाला इकडे या. या. हा शिवम येते का बाबा सगळे?
इकडे बघा सगळे.
हा
लग्नाला जायचंय,
हो हो झालं सर.
तुम्ही थांबा ना.
नाही आम्हाला
हा?
तुमचे छान.
चहा पाणी करा ना. आला का? आलो आलो.
सत्कार सरांनी स्वीकारावे मी सरांना विनंती करतो.
अरे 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 काय होईल त्याला. तुम्ही खूप मोठं काम करायलात ना सर.
धन्यवाद. नाही
आतापासून विद्यार्थ्यांना बचतीची सवय खूप छान आहे.
खरं तर आपण आभारी आहे, सरांनी वेळ दिला आपल्याला है ना त्यांच्या बँकेमध्ये.
अं, यानंतर मोरे सरांचा सत्कार सरांना विनंती करतो, फलके सरांना, की त्यांनी मोरे सरांचा सत्कार फलके सरांनीच करावा.
तुम्ही करा, तुम्ही करा. नाही नाही करा ना, करा. मनेरे सरांनी सत्कार करावा. हा असं.
घेतला तुमच्या इथे घेतला ना पठाण सर? बँकेचे आर्थिक व्यवहार व्यवहार कसे असतात हे पाहण्यासाठी आई तुळजाभवानी बँकेमध्ये आलो.
हा विद्यार्थी मित्रांनो.
इथला परिसर पाहिला आपण, अत्यंत सुंदर आणि मनमोहक आहे ना. बघा आवडली ना तुम्हाला सर्वांना बँक आहे ना. आपण आलो त्यावेळेला सर्व कर्मचारी त्यांच्या त्यांच्या कामात मग्न होते, परंतु हा सगळा व्यवहाराचा वेळ असताना सुद्धा प्रसाद फलके सरांनी आपल्याला वेळ वेळ दिला. बँकेमध्ये तब्बल वीस पंचवीस मिनिटापासून आपण यांच्या इथं गर्दा करून थांबलेलो होतो आता आहे ना. त्यांचे सगळे <laughs> कस्टमर बाहेर थांबले आपल्यामुळं, त्यांनी वेळ दिला. त्याचबरोबर मनेरे सरांनी वेळ दिला आणि आपल्याला बँकेचे सगळे व्यवहार व्यवहार समजून सांगितले. पठाण सर असतील, बोराटे सर असतील, अजमत सर असतील, त्याचबरोबर चौधरी सर असतील, सोगे सर असतील, यांनी सुद्धा वेळात वेळ देऊन आपल्याला सगळं समजून सांगितलं पैसे कसे भरायचे. याबद्दल आपल्या कैलासवासी सगो नखाते विद्यालयाच्या वतीनं मी सरांचे आभार व्यक्त करतो आणि आम्हाला या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद सरांचे, धन्यवाद. निघतो सर, यायचं नाही छान चॅनलवरती लगेच टाकू.
चहा सांगितलं, चहा सांगितलं.
छान आहे ना, तुमचं अपडेट असतं सर. ट्रेन झाले, मस्त झालं.
झाला.
बाय हे बाय करा शमला बाय.